वाचल्यात.
हा, डिलिव्हरी पण केले आम्ही, कळलं ना?
माझी सुद्धा डिग्री लय होती, पण मी थकले आता.
हा.
माझी सगळे गणपत मध्ये तिला सिस्टर तिला तर बरं झालं असतं.
हो का?
मग
टेन्शन भेटले असते ना आता.
नाताच्या हाताखाली जा, नाताला गरज आहे सिस्टरची.
आता मला चालायला लागलं, जम लागतं. तर मी खरंच सांगते तुम्हाला, तेवढं काम करून
बोल ना अक्षर.
बरं ते आजी वचाचे उत्तर नाही दिलं त्यांनी.
आहे काय केलंय?
गप ना चालेल.
तुझं मन गोठाळ्याला असलं
काष्टीलाच मी आता.
आधी वि- आधी विचारून घ्या तर आपल्याला तिथं बघायला जायला, नाही तर उगच नको
सांग हा, तुझं जर मन गोठा
हा,
तोंडावर पडन.
मन गोठाळ्याला असं सांगा मला, नाही तर मग दाव
आपण म्हणायचं की बघून येईन, त्याने म्हणायचं नको, मग
नाही इकडे ते आणलो ना घरी.
आणि चाबू.
त्याचा काय उपयोग नाही व्हायचा नंतर आजी.
उद्या आता चाललो गारगावला.
तो दावण चाबूक फक्त आमच्याकडे नको फिरू, तिकडेच फिरू आधी.
हम्म.
ये जरा.
रानातलं बघतो ना.
म्हणजे नाही जेवायचं मला, नाही जेवायचं मला.
हम्म.
आणि जेव म्हणलं ते फिरवा
की म्हणतोय मला
नाही का रे?
इथं आहेत की. हा, नको नको.
फिरवा तुम्ही
कुठे गेले?
अगं बाई.
हा हा.
बाई, आजीचं मन नको मोडू. हम्म. आणि मग तिथे ताईला पण द्या. आशू तुम्हाला देऊ का?
बस.
हम्म.
बरं काय कधी उत्तर देणार ते वाचाचे?
जेव्हा झाल्यावर.
विचारायचं
नको मला.
आज मामा मंडाळे उभा राहणार माग, त्याच्या पसंतीचं असलं तर कबूल व्हायचं.
चालते, करतो फोन तुला परत. हा हा, आहे ना, कुठे आहे तू?
माझा एवढाच फायनल आहे आता, बस झाला आता.
तिकट झाला,
पप्पा झाले आता आधू. आहो
मग काय एकंदरीत विचार दादा?
उत्तर दिलं नाही.
जेवण करतोय.
खरं सांग राव, सांग, नको लाजू.
जेवण करा. हम्म? अरे नाही माझं काय राव बाबा.
आहे काय पुढं?
मग फोटो कसं काय ठेवतो तू?
आणि तो मम्मीला सुद्धा वाटतंय, मम्मी विचारायला लागली.
असं सांगून टाक बा, मी तोंडा पडन. मी बघितलं दोन चार नवऱ्या.
नाही बाबा, माझं काय नाही. बघा तुम्ही चांगले मस्त बघा.
मस्त.
खेळ मग हिरा नंतर
तिथं दिलं ना.
असू दे व्यवस्थित जरा.
आहे आहे हो, काहीच आहे.
खा ना ग.
तुला ही
काय अपेक्षा आपली?
काय नाही, पुण्यात आली पाहिजे फक्त.
येते की
तू घेऊन गेला तर येणार ना.
मला घेऊन जायचं,
काय आपली
ती काय येतं का कसं मग?
गाडीत घेऊन जायचं, गाडीत येईन आणि तुम्ही
थोडीफार आमची सेवा केली तर काय वाया जाईल काय?
हा,
बाल्या राहून द्यायचा इथं, इथं इथं राहून द्यायचं बापापाशी.
काय काय लागतंय बघ ना, ऐक की.
हं.
हा
सांगतो मी आता.
अपेक्षा ऐकून घ्या पोराच्या.
आणि तिथं सांगायचं मी डॉक्टर झालोय, मला तीस हजार रुपये पगार आहे, माझं घरदार झालंय, आमचा टाईम देवाने आणलाय टाळाय, माझा बाप आनंदात घरी आणलाय.
हं. हा,
हा.
कुणाला कबूल व्हायचं असलं तरी नवरी तुला दाखवीन, ती पा पाठ करायची आणि तिचा फोटो काढून घ्यायचा लगेच, कळलं का?
फोटो काय आला?
मग
हम्म, म्हातारीला बघायला नको.
हा हा, बघून आल्या तर आजीन काय करायचे?
हम्म मी गेले बघायला.
बरं सांग ना, तुझं राहिलं. हा ऐकून घ्या.
अरे ते बोलून देते का मला? मी बोलायला लागलो काय?
हा
बरं आजी, आता ते ऐकू द्या त्यांचं, शांत बसा.
हवा बंद झाली माझी, बंद झाली हवा.
ऐकू द्या दोन मिनिटं.
अरे मी बोलूच तर नेमकी दुसरा मुद्दा असतो त्याच्याकडे लगेच. बघ माझी काय इच्छा आहे बरं का वचाज. पहिली गोष्ट काय, काष्टीत असल्यावर काष्टीसारखी राहीन, पुण्यात असल्यावर पुण्यासारखी राहीन.
तुझ्या मनपसंतीने.
आणि आणि बघ मी दिवसभर कामावर असतो, घरी राहून काय ते करणार नाही, तर कामावर गेली तरी काय प्रॉब्लेम नाही मला.
अरे पण ती बी शिकलेली पूर्वी,
वेल अँड गुड. मग शिकलेलीच असावा मी तर म्हणेल.
शिकलेलीच करायची ना.
मग शिकलेलीच ती आहे ना ग.
हा मग शिकलेलीच असावा. जॉब केला तरी चालेल, मला काय हरकत नाही.
अगं कोण पोरगी आहे.
बाकी काय नाही.
बाई अशा हे परमानात आता एवढी माणसं आहेत आपण तुला बांधून घेतलंय.
परत बदलला नाही पाहिजे.
हा
आता याच्यापेक्षा काय प्रूफ पाहिजे तुम्हाला? व्हिडिओवर बोललो ना मी आता.
मामा मंडळाला मामीला पास झालं ना की मग बावड्याला लाल्याला मी बोलीना. पुढच्या महिन्यात पुढच्या महिन्यात लग्न करायचं, दारात करायचं.
अरे मला काही नाही प्रॉब्लेम बाबा.
जाऊन दे, वन मटकी टाक मला.
अरे
हा मग
पुढच्या महिन्यात म्हणजे काय लग्न?
तुला काय करायचं? तुला लावून द्यायची मतलब.
तुला काय घेणं देणं पडे,
हा
अरे
पसंत करण्याची मतलब कसं करायचं ते बाकीच्यांच्या मनावर राहिलं.
तू फक्त नवरदेव उभा राहा मांडवा,
बस बस बस.
हा तू फक्त उभं राहायचं, काम करायचं.
अरे
पुढं करू ते, पुढं करू.
माझं निमड आगीन चल.
बघू आता.
एवढी आजीची तयारी नाच सुनाला बघा.
माझा जावाई झालाय आधू म्हणून मला करायची हौस आहे.
माझा जीव आहे तवर करायची तुला.
आणि मा भावाला त्यांना म्हणून नको वसाची दागिनं देणार आहे मी.
तिकडे बघ काय चाललंय.
हे तिचं नाव नको सांगायचं बघ, कळलं ना तुला? नाव नाही सांगायचं तिचं. तिचं नाव काय माहिती ना?
होताजी
हा.
तुम्ही व्हिडिओ काय
सगळं दागिनं आशूच्या बायकोला घालशील, बाल्याच्या बायकोला ठेव थोडंफार माग.
बाल्याच्या बायकोला आपण परत करू, बाल्याच्या बायकोला परत करू.
मी इकडं राहिलो, मी इकडं राहिलोय.
बापाचं ऋण काढायचं आणि ह्याचं लग्न करून टाकायचं आणि बाल्याला तीच बायको हानी दुसरी बहीण.
हा.
एकाच गावातलं दोन्ही दानकायचे
हा
दोन्ही पण फक्त वाईले वाईले फोटो काढा
झालं तर बघ. जा जा.
वाहिले वाहिले
पण जातीला जाते
हा? नाही तर नाही तर म्हणता ही माझी गती माझी.
वाहिले दोघांची भांडणं, ए माझी ती माझी.
नाही नाही. एकाने पास केलं लग्न केलं ना त्याची बी दुसऱ्या बारीने आपण महिने दोन महिने
लगेच दुसऱ्या महिन्यात.
लगेच
म्हणजे बाल्याची बायको राहील हा
मग संगच लावून देऊ ना त्यापेक्षा.
त्याला काय किती झाले वा
त्याचा मम्मी जीव आहे, त्याला वाटतं सेवा करायला येईन पटकुनी.
लगेच
चांगल्या कामाला उशीर कशाला?
हा?
गोड्यावर बसून देऊ त्याला आहे ना, त्याला आपल्या दादाचं लग्न करायचं हे गणितच नाही.
मग विषयच नाही. ए, माझं उरकू दे.
दादाच झालं की माझा नंबर लगेच.
अरे करायचं त्याचं बी करायचं.
त्यांनी बघितलेली तुमची आली घरी की त्यांची लगेच येणार आहे.
तुझी बायको तुझ्या संघाने
त्यांनी बघितलेली,
असो
कळलं?
त्यामुळं ती वाट बघतात तुमची कधी.
शिकलेली आहे ना तुझी बायको तुझ्या संघच नाही. याची राहू दे इथं, त्याला जार टाकून देऊ, आपल्या आनंदात दुकान टाकून देऊ थोडं आरामशीर.
हा, ओके आपलं नियोजन.
प्लॅनिंग आहे बघ त्याकडं.
एक लाखाची मिसन घ्यायची तसली बारीक बापल्या करायची, बसल्या बसल्या ते मिसन बसल्या हळूच बसून बसायचं आणि ते मिसन
हा.
हळूच बसून बस.
त्रास नाही घ्यायचा बापावानी.
हा
बापाने केलं ना वाटोळं कमराचं कमराचं करून करून शिरा तोडल्या ना.
माझं खरं बोलणं असतं, मला ना खोटं पटत नाही. मी नवऱ्याला मोजलं नाही.
कष्ट लय केलं बाई.
मस्त ते.
लोकांची बायको आली बिन लागणार पोरगी कामाला लावली आणि त्यांनी घरात आणली माझ्या बाळाची व्हायला. मला काय करायचं त्या नवऱ्याचं? आपण खरं वागलो. आणि तुम्हाला आता ह्यो इथं सांगते, दत्ता महाराजाच्या मंदिरापाशी राहिले माझ्या लेकीचं घर.
जाऊ दे, होत असत.
मला एवढा इच्छू आला अंगावर परा दिवशी असा फेकला, मला इच्छू चावला सुद्धा नाही. आणि बघाय गेले तो खरंच इच्छू बाया, लई पायाचं हाताला लागलं, मारला म्या काठ्या चेरला.
बियाला तिला. खरी गोष्ट आहे बरं का. ती तेव्हापासून
हम्म, सांगितलं होतं की मागतो.
हा.
तेव्हापासून मधल्या घरात झोपायचं आणि नाही.
काय बदल्या का?
रात्री झोपले ना, रात्री काय ते कुत्र खडाम खडाम खडाम
हा, ते सतरा वेळा वाजवत होता.
ते सारखं वाजित होतं, वाजंत्री वाजल्याने पंधरा तीन वार ना कुठे गेलं गालाय
त्याला दुसरीकडे बांधत जा.
ती आधीच होत.
गेट गेटला बांधत जा गेटला.
बाहेर काढायचं म्हणलं ना बरं का, बाहेर काढायचं म्हणून पोरग कुत्रं पार गेलं वरच्या जिन्यात, दोन तीन रोज जिन्यातच झालं झोपले.
गेटला बांधत जा त्याला.
हातीच नाही लागत आणि हाती कसं काय लागलं का ना हाती.
एक दिवस ना शेजाऱ्याची कुत्री फार तिथून आली म्हातारीची ह्या पोरी कुठं भावा भावा करून मग उठले, थोड्याफार झोपला होता. झोपला शेजारनी काय केलं नीट.